नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे 28 ऑगस्ट 2024. आज सकाळी 6 वाजताची जायकवाडी धरणाच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आपल्यापर्यंत आलेली आहे. पावसाचा जोर हा नाशिक, नगर त्याचबरोबर इतर जिल्ह्यांमध्ये कमी झालेला आहे. ज्या जिल्ह्यांमधनं जायकवाडी धरणाच्या दिशेने पाणी येतं अशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हलकासा कमी झाल्याने आवक काहीशा प्रमाणात कमी झाली आहे, परंतु येणारी आवक ही देखील लाखाच्या घरात असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, जायकवाडी धरणामध्ये आज तब्बल 71,115 क्युसेस या वेगाने पाणी येत आहे. म्हणजे ही खूप मोठी वेग आहे पाण्याचा, प्रचंड मोठा हा वेग आहे. 71,115 क्युसेस वेगाने हे पाणी जायकवाडीकडे येत आहे. आणि आपण जर जायकवाडी धरणाची पूर्ण क्षमता पाहिली तर 101 TMCचं हे धरण आहे आणि त्यात आता 74.30 TMC एकूण असा साठा निर्माण होतोय. त्याचबरोबर 48.23 TMC इतका जिवंत साठा आहे आणि 62.92% धरण हे भरलेलं आहे. तर मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची अपडेट अशी द्यायची आहे. मागच्या 48 तासांमध्ये जायकवाडी धरण हे तब्बल 18% वाढलेलं आहे. जायकवाडी धरणाच्या पाण्यामध्ये मागच्या 48 तासांमध्ये 18% वाढ झाली आहे. 18% ही वाढ अत्यंत महत्त्वाची आहे आणि या 18% वाढीमुळे जायकवाडी धरण आता 62.92% भरलं आहे असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, या संदर्भातली ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल शेअर जरूर करा.